नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 5वा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही. पण तरीही शांताबाई रागात बोलल्या, आणि तू, तुझी हिंमतच कशी झाली इथं यायची? त्या आता एक जळजळीत कटाक्ष आपल्या नातीन रश्मीवर टाकत बोलतात. आदिनाथ, तुला विचारत आहे, तू का आला आहेस आमच्या वाड्यावर? पण परत त्यांचे लक्ष आधीवर जाते आणि डायरेक्ट त्याची कॉलरच त्या धरत बोलतात. आजी! पण रश्मी मध्ये पडते आणि पटकन त्यांचा हात काढून घेते. तू त्यांना काही बोलू शकत नाही. हा निर्णय माझा आहे. मी आणलंय त्यांना आपल्या वाड्यावर. आणि पुढे ती त्याला मागे करत स्वतः आजीच्या डोळ्यात डोळे घालून बोलते. रश, तू यात पडू नको. हा मामला आता साधा नाही. पण अनिश तिला मागे ओढतो. आजी आणि नातीच्या मात्र डोळ्यात आता दिसत असते ती फक्त आग. हो दादा, मीही तेच म्हणत आहे. हा मामला साधा नाही ना राजकारणी आहे. पण अनिश मागे ओढत असताना ती मात्र इंचभर सुद्धा मागे सरकत नाही त्याला. कारण हा मामला आता घरगुती आहे. आणि हो, तुमच्यापासून मला काहीही लपवायचं नाही. घरगुती मामला? आता अन्वित मध्ये बोलतो. म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुला? तो बोलतो खरं, पण आता सगळ्यांच्या नजरा तिच्या त्या गळ्यातील मंगळसूत्राकडे पडतात आणि सगळे शॉकमध्ये जातात. हो, बरोबर आहे. तसं तिच्या आता लक्षात येते की घरच्यांची नजर तिच्या मंगळसूत्राकडे पडली आहे, जे तिने गाडीतच घातले होते. तुम्ही जे पाहत आहात हे मंगळसूत्र, हे सिंदूर, ती कपाळावर आलेले केस मागे करत बोलते, ते सुद्धा तिने गाडीतच भरले होते आपल्या भांगमध्ये. मी यांच्या आदिनाथ शेलार यांच्या नावाने भरले आहे आणि आजपासून ते माझे पती आहेत आणि ओघाने तुमचे या घरचे जावई आहेत, तिने ठामपणे सांगितले. पोरी, हे काय करून बसली? पण ते ऐकून शांताबाईंनी हात डोक्यावर मारत तिथेच बसत बोलल्या. वाड्याला एक कठडा होता, त्याच्यावर अगदी टोकावर त्यात बसल्या होत्या आता. काय करून बसली हे अजून तुम्ही मला विचारता? पण ते ऐकून मात्र तिचे डोके अजून तापले होते. अहो, तुम्ही काय करत होता, काय खेळ खेळत होता माझ्याशी, हे जर मी बोलायला लागले ना तर तुम्हाला, ती आता घरच्यांकडे पाहत बोलायला लागते, विश्वास बसणार नाही आहे.
रश, तुला नाही वाटत तू जरा जास्त बोलायला लागली आहेस? अनिश आता तिला रागात डाफरतो. नाहीतर काय? आता त्याला साथ होती ऑब्व्हियसली अन्वितची. त्या शेलारशी लग्न करून तुला एक दिवस नाही झाला आणि तू तर त्यांची भाषाही बोलायला लागलीस की. अन्वित तिचे केस पकडणार होता. खबरदार, खबरदार माझ्या बायकोला हात लावलास तर. पण त्याचा हात हवेतच धरत आता या तिघांमध्ये आधी पडला. चार पावले मागे हटायचं, वा मागे. त्याच्या आवाजात इतका दरारा होता की अनिश आणि अन्वितच काय, पण हे मोठेही नकळत मागे सरकले. भैया, दादा, तुम्ही आता फार आजीची बाजू घेत आहात, पण लवकरच या मुखवट्यामागचा काळा चेहरा मी लवकरच आणणार आहे. ती आता रागात आपल्या आजीकडे पाहत बोलते. रश्मी, तुला नाही वाटत तू आज जरा जास्त बोलत आहे? पण ते ऐकून सुनील आता मध्ये पडतात. अगं ती कशीही असली तरी आमच्या चौघांची आई आहे ती, आणि तुमची आजी. सो जे काही आरोप करत आहेस ते विचारपूर्वक बोल, त्यांनी थोडे रागात म्हटले. नाही मोठ्या बाबा, मी असंच नाही आरोप करत. ते अजून काही बोलणार तशी तीच नकारात्मक मान हलवत बोलते. हो, मला मान्य आहे की ती माझी आजी तुमच्या चौघांची आई आहे, शिवाय गृहमंत्री सुद्धा आहे याचंही मला भान आहे. पण मी जर माझं तोंड उघडलं ना तर हिला, या बाईला लपायलाही जागा उरणार नाही. ती मात्र प्रचंड रागात होती. असं काय केलं आहे ग आपल्या आजीनं? आ, बोल ना. आता अन्वित बोलायला लागतो. तुला फक्त महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी फॉर्म भर आपल्या गटातून एवढीच मागणी केली आहे ना, आणि तरी तू इतकं शी, मला ना तुझी बहीण म्हणायची सुद्धा लाज वाटते आज. निनाद दादाने तुला फारच डोक्यावर घेतलं आहे, तो बोलतो. आणि निनाद हे ऐकून नकळत मात्र इकडे इतका वेळ शांततेत ऐकत असलेला आधी आपल्या हातांच्या मुठी नकळत घट्ट करतो. तू त्यांचं नाव घेऊ नको भैया, त्यांची तुला सर थोडीसुद्धा नाही. आणि तू का आजीच्या साईडनं आहे हे मला कळणार नाही असं वाटत असेल तर पहिला मनातला गैरसमज काढ. पण यावरती जास्तच रागावून बोलते. Enough is enough नाव. पण यावर आता अनिश बोलतो. पाहिलंच आजी, हिची जीभ कशी चुरचूर करत आहे. तू हिच्यासाठी आम्हा तिघांना कायम राजकारणात येण्यासाठी डावलत होती, पण पाहिलं हिचं रूप कशी बदलली बघ ती. अनिश आता आजीकडे जात बोलला.
तुला काही माहीत नाही दादा, मी सांगते मी हा निर्णय का घेतला. ऐका आता सगळ्यांनी. तसं तीही आता बोलायला लागली. तिला आता सहन होत नव्हते. अंग तापले होते तिचे. जे काही तिच्यासोबत घडले होते ते तिने कसे एकटीनं सहन केलं होतं हे तिचं तिलाच माहीत होतं. जेव्हा आपल्याच आजीचे कटकारस्थान आपल्याच सोबत करताना ते तिच्या लक्षात आले होते. त्यात तरुण रक्त होते, अंगात गुर्मीही होतीच. रश, शांत हो, आदीने तिचा हात घट्ट पकडत म्हटले. आदीला हे सगळं आवडत होते असं नव्हतं, पण त्याला बोलायलाही येत नव्हतं काही ना त्याच्या आईवडिलांना. इथे तिचे काका काकू डॅड गप्प बसून पाहत होते. तिथे हे तिघे काय बोलणार होते ना? असं नाही की तिच्या घरच्यांना यात पडायचं नव्हतं, पण त्यांचा आपल्या रश्मीवर विश्वासही होता. ती असंच बिनबुडाचे आरोप आपल्याच माणसावर नाही करणार हे तर चांगलीच जाणून होते. आणि म्हणूनच जेव्हा ती ऐका म्हटली तेव्हा या सर्वांनी आपले कान टवकारले. अगदी शांताबाईसुद्धा इतका वेळ मान खाली घालून फक्त तिचे बोलणे ऐकत होते. आता त्या तीही काय सांगते हे ऐकायला अलर्ट झाल्या. हे राजकारण वगैरे इथपर्यंत ठीक होतं दादा. तसं आता ती एक छोटूसा पॉज घेत बोलते. त्याला मी ना कधीच म्हणाले नसते, पण ह्या बाईने ती आता आजीकडे बोट करून एकेरी आवाजात बोलायला लागते. आदीने तिचा हात घट्ट पकडला. सगळ्यांचे आता ती काय सांगेल हे ऐकण्यासाठी अक्षरशः श्वास रोखले गेले होते. काय असेल असं की रश्मी आपल्या आजीने असं काही केलं आहे हे ऐकून हादरली असेल? हे जाणून घेऊयात पुढच्या भाग. बाकी हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट मिळत राहतील. कथेमधील घटना आणि पात्रांची नावं काल्पनिक आहेत, त्यांचा वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही आणि तसा जर काही आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. धन्यवाद.